दोन हजार चारमध्ये मार्चमध्ये झाली आणि दोन हजार पाचपासून अखंडित न चुकता आपण हा पत्रकार दिन घेतो. आज गेली जवळजवळ एकोणीस वर्ष आज पत्रकार दिनाचा एक सन्मान, बहुमान, एक छोटीशी शाबासकी थाप किंवा एक कौतुक सोहळा आपण या इथं साजरा करतो रत्नत्रय परिवाराच्या वतीने. दोन हजार आठमध्ये रत्नत्रय इंग्लिश स्कूलची स्थापना झाली. संस्था वाढत गेल्या. सगळ्या संघ संघाच्या माध्यमातून थोडासा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात सुरू केला आणि आज एकोणीस वर्षे आपण या कार्यक्रमाला पूर्ण करतोय. याचा एक वेगळा आनंद आम्हाला विशेष होतोय. रत्नागिरी प्रसंगीच्या माध्यमातून आजपर्यंत आपण जवळजवळ वीस कोटीचं कर्ज वाटप, जवळ बावीस कोटीच्या ठेवी संस्थेमध्ये आहे. त्याचबरोबर रत्नागिरी स्कूल आणि विद्यालयाच्या माध्यमातून गेली अठरा वर्षामध्ये जवळजवळ इयत्ता बारावीच्या चार बॅच, दहावीच्या चार बॅच आपल्या इथून पासआउट होऊन गेलेत. शंभर टक्के निकाल आहे संस्थेचा आणि ह्याचं कौतुक तुम्ही आमचं काम करत असता. आम्ही एखादा छोटासा कार्यक्रम केला आणि एक बातमी पाठवली की आम्हाला फोन करायला लागत नाही की बाबा पत्रकार बंधू, आमची बातमी लावा. ते लगेच आमच्याकडे म्हणतो, तुम्ही फोटो पाठवा. उलट तुमच्याकडे प्रश्न की भैया फोटो आला नाही, लोक फोटो पाठवा, बातमी आली नाही, पाठवून द्या. म्हणजे हे आमच्यावर असणारं प्रेम, फार आमच्यावर कौतुक असणारं, ह्याचं कुठेतरी आम्ही पुन्हा व्हावं किंवा एक त्याचा कुठेतरी एक फुलं फुलाची पाकळी देऊन आपला सत्कार करणं आमचं कर्तव्य आहे. आणि ह्या उद्देशातून हा थोडासा आपण छोटासा कार्यक्रम थोडासा मोठ्या मैदानात करायला सुरुवात केला आहे. यावर्षी आम्ही ट्रॉफी, सन्मानचिन्ह असं या पद्धतीने ह्या वर्षी कार्यक्रम स्वरूप आहे. संस्थेच्या माध्यमातून संस्थेच्या माध्यमातून, संस्थे शाळेच्या माध्यमातून आपण वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असतील, विविध उपक्रम असतील, आरोग्य शिबिर असेल, दिंडी वारकऱ्यांना मोफत जेवण असेल, असे विविध उपक्रम देतो. आणि ह्याचा तुम्ही आम्हाला कायम सकारात्मक आणि पॉझिटिव्ह प्रसिद्धी, एका दिवशी सहा सात सहा सात पेपरला बातमी ती आम्हाला लोक विचारतात, बाहेर तुमचं काय म्हणणं आहे, पत्रकार तुमचं लय काय होतं का, मग तुम्ही लय पैसे देताय, आम्ही एकही रुपये देत नाही. म्हणून सांगितलं, जे खरं काम आहे, जे प्रामाणिक काम आहे त्यांना कधीही प्रसिद्धीला अडचण येत नाही. आणि हे सर्व पत्रकार बंधू आमच्या भागातील अगदी शंभर शंभर टक्के तंतोतंत प्रामाणिक आहे की त्यांना काय बाहेरचा अनुभव वेगळा असेल की बातमी लावायची असेल तर मग जाहिरात खर्च द्या, चार दान द्या, पण असं या बाबतीत आपल्या भागामध्ये, आपल्या परिसरामध्ये असं कधीही घडलं नाही. एखाद्या माझ्याकडे तर परिस्थिती येतात, बाबा ह्याची बाबा बजेट नाही, आता पहिले पाच लोक होते, आता पंचवीस जण झाले, मग ते बजेट आपण सगळ्याला वापरावं लागतं, संस्था पण टिकली पाहिजे. तर त्यावेळेस बाबा कोण नाराज होत नाही, तेवढं पण म्हणतात बाबा बडून भया सातशे ऐंशी पाच आहे, ठीक काय हरकत नाही बाबा, बरोबर. असं नाराज न होता सर्वजण ते अगदी आनंदाने वर्षातून एकदा अगदी नॉमिनल, तरी किती कमिशन मिळणार पाचशे सातशे, तर त्या समाधान होऊन आमचे जे संस्थेवर जे प्रेम दाखवतं त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने आपला खरंच ऋणी आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचे साठी उपस्थित असणारे संस्थेचे संस्थापक, आमचे मार्गदर्शक आदरणीय दादा, त्याचबरोबर सदाशिवनगरी प्रथम नागरिक आदरणीय विरुपा सदाशिवनगर ग्रामपंचायत सदस्य आदरणीय भोंगळे सर, संस्थेचे सहसचिव अमित भैया, श्री संघर्ष कारखाने संचालक रामदास कर्णे साहेब, आमचे मित्र अर्जुन साहेब, बबन तात्या अर्जुन, त्याचबरोबर बबनदादा गोपने, सुरेश जाईंजे डेप्युटी सरपंच, त्याचबरोबर रामभाऊ गोपने, सोमनाथ राऊत आणि आमच्या संस्थेचे पत्रकार बंधू, पण आमच्या संस्थेचे तज्ञ संचालक असणारे साळुंके सर आणि आपण सर्व पत्रकार इथं उपस्थित राहिला. आम्ही सांगितल्याप्रमाणे दोनला म्हणजे दोनला, आता इथून आमच्या एक वर्षात ठरलं की सांगितलं टायमिंगला कार्यक्रम सुरू करू, कुणी येऊ नाही येऊ, हे एकदा लोकांना टायमिंगचं महत्व वाटतं. प्रत्येकाला आता वेळ कमी आहे. पूर्वी लग्न समजा चार दिवस व्हायचे, आता लग्न फक्त माणूस काय करत अक्षताला जाते, प्रत्येकाकडे टाइम कमी, आयुष्य कमी झालं त्यामुळे टायमिंग कमी आहे. त्यानुसार आम्ही हा कार्यक्रम टायमिंगमध्ये नियोजन करतोय. काही पत्रकारांना यायला उशीर झाला ते आपण त्यांचं घेणार सत्कार, पण माझी विनंती आहे की इथून पुढे शक्यतो आपला कार्यक्रम टायमिंगमध्ये व्हावा आणि आपण जर जे जण उपस्थित आला त्यांचे खरोखर कौतुक की बाबा दोन वाजता म्हणजे दोन वाजता तुम्ही आलाय आणि या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे संस्थापक आदरणीय दादांनी स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो आणि माझं छोटंसं प्रश्न थांबवतो. जय जय महाराष्ट्र, जय हिंद.
आर्थिकही मदत करते, जसं की विमा कवच. परत हे कुटुंब म्हणजे पत्रकारांच्या कुटुंबाला आपलं कुटुंब मानून पत्रकारांचा सन्मान करतात, बऱ्याच प्रकारे मदत केली जाते. या परिवाराला मी एकच विनंती करते की आमच्या पाठीशी अशीच तुमची थाप असावी, जेणेकरून आम्हालाही आमचं काम करण्यास प्रेरणा मिळते. आम्हा सर्व पत्र पत्रकारांचा येथे यथोचित सन्मान केला त्याबद्दल मी पत्रकारांच्या वतीने रत्नाताई परिवाराचे आभार मानते.
निमित्त व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सन्मानासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले पत्रकार बांधव, शिक्षक, या परिवाराचा एक मी सदस्य या नात्यानंच आहे. पत्रकार म्हणून जरी आज सन्मान होत असला तरी या परिवाराची एक सामाजिक जी चळवळ आहे, शिक्षण संकुलाची असेल, पतसंस्थेची असेल किंवा अशा छोट्या छोट्या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी एकदम समाजाची सेवा आपल्या हातून घडावी आणि परिवाराच्या सर्व हातून घडावी या दृष्टीनं जे उपक्रम केला. आणि सर्वात महत्त्वाचं, या पश्चिम भागामध्ये पत्रकारांचा सन्मानाची प्रथा गेल्या अनेक, मी पत्रकार नस नव्हतो त्यावेळेपासून सुरू आहे. मी या क्षेत्रात आल्यापासून तर कंपल्सरी दरवर्षी आहे, पण त्यापूर्वी अनेक वर्षापासून त्यांनी सन्मानाची एक परंपरा आजही कायम जोपासली आहे. या परंपरेच्या माध्यमातून समाजातील सर्व स्तरात काम करणाऱ्या पत्रकारांना एक सन्मानाची थाप मिळते, कौतुकाची थाप मिळते. आज अलीकडच्या काळात पत्रकारितेचा सन्मान बरेच ठिकाणी होतात, पण ते काहीतरी उद्देश असतात, पुढं खासदारकी, आमदारकी, झेडपी, पंचायत समिती असेल तर मात्र त्या वर्षी सत्काराचा मोठा दणका असतो. पण हा सत्कार मात्र गेली वर्षानुवर्ष कुठली राजकीय परिस्थिती असो, काय असो, दुष्काळ असो, कोरोना महामारी असो, कायम सुरू आहे आणि भविष्यातही सुरू राहील. आमचं ह्या परिवाराला सहकार्य कायम राहील. सर्वांच्या वतीनं मी या पत्रकाराचं प-, प-, पत्रकारांचा सन्मान केल्याबद्दल या परिवाराचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
पत्रकार दिनानिमित्त रत्नत्रय उद्योग समूहाच्या वतीनं हा जो कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ, समोर असलेले माझे पत्रकार बांधव, या संस्थेतील असणारे अधिकारी, कर्मचारी, या सर्वांचं मी प्रथम आभार मानतो. खऱ्या अर्थानं पत्रकारिता करीत असताना अनेक विषय असतात आणि त्या विषयाला धरून पत्रकारिता करावं लागते. पत्रकारिता करीत असताना चांगल्या वाईट गोष्टींचा आम्हाला अनुभव असतो, परंतु या रत्नत्रय परिवारांच्या कधीही बातम्या असल्या तर त्या समाज उपयोगी असतात, समाजामध्ये त्या बोध घेणारे असतात. मग त्या पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांच्या ठेवी असतील, गुंतवणूक असेल, कर्ज वितरण असेल, त्या शाळेच्या माध्यमातून शनिवारचा आठवडा बाजार असेल, विद्यार्थ्यांचा असेल, शिक्षणाचा असेल, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल. खरं तर आमच्या पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये बाळशास्त्री जांभेकर हे आमचे जनक खरं गुरुवर्य आहे. तसंच या रत्नत्रय परिवाराला अनंतलाल जोशी म्हणजे दादा, तुम्ही खरंच गुरु आहे. खऱ्या अर्थानं हे तुम्ही लावलेलं जे रोपटं आहे ते दिवसेंदिवस हे बहरत चाललेलं आहे. तसं पाहिलं तर तुमच्या समाजामधील व्यवसायाशी निगडीत असतात, परंतु तुम्ही व्यवसाय सोडून हे शिक्षण असेल, पतसंस्था असेल, विविध उपक्रम राबवून तुम्ही समाजामध्ये एक आदर्श असं एक व्यक्ती तुम्ही निर्माण झाला आणि तुमच्या पश्चामध्ये खऱ्या अर्थानं मुलांवर जे संस्कार केलं ते मुलं सुद्धा तुमच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे चालत राहिले. ती निश्चितपणे तुमचा हा जो लावलेला जो वटवृक्ष आहे हा कायम भरत जावो, त्यासाठी आमच्या पत्रकार बांधवांची सुद्धा सकारात्मक दृष्टी असते. तुम्ही सुद्धा सर्व पत्रकारांना एक आपुलकीचं मायेचं म्हणून वर्षातून एकदा का असेना सन्मान करता आणि पाठीवरती हात देऊन पुढं आम्हाला बळ मिळतं. निश्चितपणे तुमच्या रत्नत्रय परिवाराचा जो हा स्तुत्य उपक्रम आहे तो उपक्रम जो आहे हा आम्हाला वर्षातून प्रेरणा घेणारा मिळतो आणि असाच आपला उपक्रम जे आहे हा कायम सुरू राहावा. आणि पत्रकारांच्या आणि आपल्यामध्ये खऱ्या अर्थानं अंतर तर पडूच नये, जर काय उणीव असतील तर त्या बी कराव्यात असं आमची या ठिकाणी आपल्याला सूचना आहे. आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असलेले सर्व मान्यवर, आमचे पत्रकार मित्र बांधव, शा शाळेतील सर्व शिक्षक, खरं तर तुमच्या संस्थेचं मानावं एवढा आभार खूप थोडा आहे, कारण तुम्ही दोन हजार पाच पासून आम्हा पत्रकारांचा सन्मान करता. आता ॲक्च्युली तुमच्या बातम्या छापणारे आमचे माळशिरसकर आहे, तसा आमचा काही संबंध पण येत नाही, तरी सुद्धा तुम्ही मोठ्या <clears throat> मनानं आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आमचा सन्मान केला. तर अलीकडे काय होतं की पत्रकारांचा सन्मान कधी केला जातो, तसं आमच्या काही मित्रांनी सांगितलं की त्याच्याकडे काय काम असेल किंवा निवडणुका आल्या किंवा त्याच्याकडून काही काम करून घ्यायचं असेल तर सत्कार केले जातात. परंतु आपण साधारण <clears throat> दोन हजार पाच पासून आमचा सत्कार करताय आणि आमचा आणि तुमचा तर जास्त संबंध येत नाही, म्हणजे बातमीच्या बाबतीमध्ये बाकीचं असते, तरी सुद्धा तुम्ही आमचा सन्मान केला याबद्दल आम्ही तुमचा आभार मानतो. असं तुमचं आमच्यावरती प्रेम राहू द्या आणि मी तुमचे आभारी आहे आणि सर्व पत्रकारामार्फत पण आभार मानतो.
रत्नत्रय परिवाराच्या माध्यमातून सर्व पत्रकारांचा यथोचित असा सन्मान होतोय. बऱ्याच माझ्या मित्रांनी सांगितले की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पत्रकारांचा सन्मान केला जातोय. निश्चित स्वरूपाने मगाशी एल डी म्हटल्याप्रमाणे की काहीतरी कारण लागतं यांचा सन्मान करायला, नाहीतर आमच्या पत्रकारांकडे बघण्याची सगळ्यांची दृष्टी अशी आहे की ते आले काय वाट चुकून गेलेलं बरं.
पण निश्चित स्वरूपानं तुमच्या नजरेमध्ये या पत्रकारांप्रती प्रती जे प्रेम आहे, जिव्हाळा आहे, त्याबद्दल पत्रकारांच्या वतीनं मी निश्चित स्वरूपानं तुमचा आभार मानेन की आजपर्यंत यापुढे तुमच्या हातून अशीच पत्रकारांचा सन्मानाचा कार्यक्रम अविरतपणे चालू राहो आणि आमच्या पत्रकार बांधवांच्या आणि आमच्या लेखणीच्या माध्यमातून तुमच्या यशाचा गवगवा असाच पुढे लिहिला जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या तुमच्या पतसंस्थेच्या आणि शाळेच्या माध्यमातून यापूर्वी पहिल्यांदा काही पाच पत्रकारांचे सन्मान होत होते, परत पाच ते दहा झाले, दहा ते पंधरा, पंधरा ते पंचवीस झाले. पण निश्चित स्वरूपानं प्रत्येकाला तुम्ही आतापर्यंत सांभाळत आला. पण आपल्या भागात पहिल्यांदा महिला पत्रकारांचं कुठेतरी आता एक नाव येतंय, शोभाताई वाघमोडे. या पत्रकार क्षेत्रामध्ये महिलांचाही गौरव वाढत जाऊ, कारण महिलांच्या हातामध्ये जी काही लेखणी आहे ती निश्चित पुरुषांपेक्षा वेगळी असते. त्यांच्याकडे एक बारकावा असतो आणि त्यांच्या बारकावा ती टिपला जावं आणि त्यांचाही आज ठिकाणी तुम्ही या ठिकाणी सन्मान घेतला जातोय. या पुढच्या काळामध्ये असंच आम्हाला शाबासकीची थाप द्यावी एवढीच मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या वतीनं आणि रत्नत्रय कुटुंबीय परिवाराच्या वतीनं बाशास्त्र जांभेकर यांचा सहा जानेवारीलाच पत्रकार दिन असतो, पण सर्वच पत्रकार या ठिकाणी त्या दिवशी इतर कार्यक्रमात असतात, सगळ्यालाच उपस्थित राहता येत नाही, म्हणून या ठिकाणी आज मुद्दामून सहा तारखेला न घेता तारीख चेंज करून या परिवाराने या ठिकाणी आजचा सत्कार सर्व पत्रकारांना बोलवून करायचं. काल रावसाहेबांचा फोन आला, त्यावरून या ठिकाणी सगळे या ठिकाणी विनंतीस मान देऊन उपस्थित राहिल्यामुळे सगळ्या पत्रकारांचं मी या रत्नत्रय परिवाराचा आणि परिवाराचा सदस्य या नात्याने या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो. कारण रत्नत्रय परिवार हा गेली आता सांगितले की दोन हजार पाच पासून मी त्याचा साक्षीदार आहे की तळागाळातल्या कुठल्याही सर्वसामान्य माणसांची कामं ही व्यक्तीची तोंड बघून केली जात नाही, त्याची परिस्थिती बघून या ठिकाणी काम करणारा हा एक परिवार आहे. म्हणजे कुणाची सर्वसामान्याची अडचण लक्षात घेऊन त्यांना जेवढ्या परीने मदत करता येईल तेवढी मदत या ठिकाणी हा परिवार करतो. मग पत्रकार असो किंवा समाजातला कुठलाही अन्य घटक असो, त्याच्यावरती विश्वास ठेवून या ठिकाणी या परिवाराच्या वतीनं तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेची नाळ असणारा हा एकमेव परिवार आहे. ह्या परिवाराकडे बघण्याचा दृष्टिकोन बऱ्याच जणांचा वेगळा असेल, हा व्यापारिक दृष्टिकोन आहे, पण ह्या परिवाराचे असं वैशिष्ट्य आहे की तुम्हाला सर्व समाजाशी निगडीत ह्यांचा संबंध आहे. आज बघितलं तर की आज सदाशिवनगरचं प्रथम नागरिक हे पद या ठिकाणी गोविंद बाबा या चांगल्या पद्धतीने सांभाळत आहेत. त्याचबरोबर प्रमोद भाईकडे शैक्षणिकचा धुरा चांगला, दादांचा जेवढा वसा आणि वारसा आहे तोच वसा आणि वारसा भैया आणि प्रमोद भाई आणि बिरकॉर भैया पुढे सुरू ठेवत आहेत. आपल्या पत्रकारांना नेहमीच या ठिकाणी त्या प्रोत्साहन, त्याचबरोबर त्यांचं सहकार्य नेहमीच असतंय आणि पुढेही राहणार आहे. आजपर्यंतचा रत्नत्रय परिवाराचा जर आपण अभ्यास केला की त्यांच्या बाबतीत किती जरी संकट आले त्या संकटात त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी सहकार्य केले. कारण दोन हजार मला वाटते तेरा चौदा साली आम्हाला असे शैक्षणिक बऱ्याच अडचणी आल्या होत्या, की आमची मान्यता एका ठिकाणी, आमची शाळा एका ठिकाणी होती. बरेच समाजात आम्हाला या ठिकाणी तक्रारी झाल्या. त्यावेळेस सुद्धा सर्वच पत्रकारांनी प्रमोद यांनी सांगितल्यानंतर की बाबा अशा अशा घटना आहे, शाळा चालवणं हा एक काय कुठल्या प्रकारचा गुन्हा नाही. आज तुम्ही बघताय समाजामध्ये कुठलाही व्यवसाय चालव चालवला जातो, पण शाळा हे असं पवित्र आहे की तिथं विद्यार्थ्यावरती संस्कार केले जातात. तर आता हा व्यवसाय मी चालू केला की ह्यात कुठल्याही प्रकारचा आमचा व्यावसायिक उद्देश नाही, एक सामाजिक म्हणून चालू केलेली शाळा होती. पण काही तक्रारी झाल्यानंतर आम्हाला परत प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांनी घेरलं होतं. पण त्यावेळेस सुद्धा आपण सगळ्यांनी त्यावेळेस सहकार्य केलं. असंच सहकार्य या परिवाराच्या पाठीमागं आपण सगळं पत्रकारांनी उभा राहिलं पाहिजे. कारण समाजामध्ये सगळीच मग आता सांगितलं की फक्त काय जर काय स्वार्थ असेल तर या ठिकाणी पत्रकारांना बोललं जातं, सन्मानित केलं जातं किंवा त्याचं काय असेल ते गोष्टी केल्या जातात. पण या परिवाराकडून अखंडपणे गेली पंधरा वर्ष झालं आपल्याला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून बोलून आपला मान सन्मान हा केला जातो. त्याबद्दल मी तुमचं ऋणी आहे. असंच या ठिकाणी सहकार्य राहो. सर्वजण पत्रकार या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी एक सदस्य म्हणून या परिवाराचा आपला सुद्धा आभार मानतो. छोटंसं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
आणि सहा जानेवारीला आपण पत्रकार दिन दरवर्षी साजरा करतो. तर तो सहा जानेवारी न करता याला आपण नऊ जानेवारी करत आहे. तरी ह्या कार्यक्रमासाठी उपस्थिती बघितल्यानंतर फार चांगली उपस्थिती म्हणायला हरकत नाही. ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व माझे मित्र, प्रतिष्ठित सर्व समाजातले प्रतिष्ठित व्यक्ती व समोर असणारे सर्व माझे पत्रकार बंधू, शाळेचे शिक्षक स्टाफ, महिला पत्रकार बंधू. तर आपण दरवर्षी हा पत्रकार दिन साजरा करतो, पण मी मागच्या वर्षी पण सूचना केली होती की ह्या फोटोबरोबर सहा जानेवारी हा पत्रकार दिन का म्हणून आहे आणि त्या त्या कार्यक्रमाच्या ह्याचा फोटो आपल्या इथं पाहिजे आणि त्या फोटोची पूजा दरवेळा सहा जानेवारी झाली पाहिजे. तर पुढच्या वेळेस न राहिलं तरी पुढच्या वर्षी तो फोटो ह्या ह्याच्यावर असावा व स त्यांचा सन्मान व्हावा, त्यांच्याही तिथं नारळ फोडला जावा, त्यांची गुणगान केलं जावं, ही ह्या प्रथम मी सगळ्याच विनंती करतो. आपण म्हणतो पत्रकार दिन, पत्रकार तर आमच्या संघटनेशी किंवा आमच्या परिवाराशी नाळ जोडलेली आहे, पण नाळ जोडली म्हणण्यापेक्षा ते सर्व पत्रकार आमच्या परिवारातले आहेत असा मी समजतो. प्रत्येकाच्या ह्याच्यात बघितलं तर मगाशी सांगितलं पत्रकारांनी महिलांनी जरा जास्त संख्येने यायला पाहिजे, पण पत्रकार व्यवसाय हा असा आहे की लेखणीतून एक धारदार क्षेत्र लेखणी आहे आणि त्या लेखणीनं काहीतरी चांगलं लिहिलं जातं, कोणाबद्दल वाईट लिहिलं जातं आणि पुरुषांचा प्रकार वेगळा, महिलांचा प्रकार वेगळा. महिलांना त्या गोष्टीत लिखाण करणं म्हणजे थोडंसं अवघड जातं म्हणायला हरकत नाही, पण महिलांनी सुद्धा लक्षात घ्यायला हरकत नाही की आपणही पत्रकार करावी आणि पत्रकारामध्ये आपली महिलांची वाढ व्हावी. कारण हा आपला देश म्हणजे सर्व समाजाला धरून किंवा सगळ्याला धरून आहे आणि त्यामुळं महिलांनी भ्यायची गरज नाही. आणि महिलांनी हा लोकशाही हा आपला समाज आहे, देश आहे, तर महिलांना न घाबरता पत्रकारामध्ये संख्या महिलांची वाढावी. आणि पुढच्या वर्षी माझ्या म्हणण्याप्रमाणे कमीत कमी एक पाच महिला तरी आपल्या पत्रकार असावी आणि त्यांनी इथं उपस्थिती असावी. आपण सुरुवातीला पाच पत्रकारापासून सुरुवात केलेली आहे. पाच ते सात झाले, दहा झाले, पंधरा झाले, पंचवीस झाले. आज मला वाटतं जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस लोकांना आपण इथं आमंत्रित केलं. सत्तावीस अठ्ठावीस लोकांपैकी सगळे जवळजवळ हजर असतील, पण प्रत्येकाचं आपण म्हणणं मान-, मान्य करतो, प्रत्येकाची अपेक्षा काही ना काही असते. पण संस्थेच्या दृष्टीने विचार जर केला तर प्रत्येकाचं म्हणणं आम्ही मान-, मान्य करतो, पण सं-, पत्रकार पण खुश झाले पाहिजे आणि संस्था पण टिकली पाहिजे. या दृष्टीने प्रत्येकाने विचार करावा. म्हणजे कोणी कुठल्या गोष्टीने कधी नाराज होऊ नये असं माझं म्हणणं आहे बरं का. प्रत्येकाची अपेक्षा असते, त्याला आम्ही फुल फुलाची पाकळी मदत करत असतो, सहकार्य करत असतो, पण त्यातनं कोणी नाराज होऊ नये ही अजून एकदा पत्रकार माझी विनंती करतो. पत्रकाराच्या बाबतीत जर म्हणलं तर सध्या बघितलं तर आपल्या भागात किंवा पुष्कळ ठिकाणी फार म्हणजे चोऱ्या, दरोडे, मारामारी, त्याच्यानंतर बलात्कार हे प्रकार फार वाढत चालले आणि ह्याच्या त्याच्यावरच मला पत्रकारांनी जास्त फोकस करावा आणि कसे आपलं ते प्रकरण कुठल्या कुठल्या प्रकारे उघड उघड होईल या दृष्टीने जास्तीत जास्त फोकस करून उघड होण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे ते प्रकरण कुठले चोऱ्या असू दे, आपण बघितलं ते दहा पाच वर्षात अशा इतक्या चोऱ्या झाल्या की त्या चोऱ्या आपल्याला आतापर्यंत कधी त्याचं फळ पण मिळालं नाही म्हणायला हरकत नाही. तर या थोडंसं पत्रकारांनी जास्त लक्ष द्यावं आणि पत्रकार ते आमच्या कुटुंबावर एवढं प्रेम करतात, त्या प्रेमाचं आम्ही कुठं ना कुठं शेतकरी आपले मोकळा प्रयत्न करू. आणि आम्ही काय तुमच्या कुठे प्रत्येकाचा सत्कार करताना किंवा पत्रकार दिन सुरुवातीला करताना कधीही आमच्या मनात आलं नाही की ह्या पत्रकाराकडनं आम्हाला कुठलं आमची अपेक्षा नव्हती किंवा आमच्याबद्दल काही चांगलं लिहावं वाईट लिहावं असे आमची कधीच अपेक्षा नाही. आपण बघितलं मध्ये शाळेच्या कार्यक्रमाच्या वेळा किंवा शाळेच्या गोष्टीत त्रास झाला, पण कुठल्याही पत्रकारांनी आमच्याबद्दल कुठलंही वाईट लिहिलं नाही, पण आपण वाईट केलं पण नाही. आपण काय कुठलं शाळा उघडली म्हणजे काय कुठला दारधंदा चालू केला नाही, कुठलं काय फटका नाही, काय नाही. विद्यार्थ्यांना शिकवावं, आपले भारताचे भावी पिढी आपल्या या शिक्षकांना किंवा आपल्या इथं त्या मुलांचा पाया तयार व्हावा आणि ते कुठेतरी मोठे देश नागरिक व्हावे आणि त्यांच्यातनं देशाची सेवा घडावी आणि ते इथं आपल्या शाळेमध्ये चांगल्या प्रकारे शिकवलं जातं. आपल्या शाळेमध्ये शंभर टक्के विद्यार्थ्यांना शुद्ध शाकाहारी जेवण घ्यावं या खराच प्रयत्न करतो आपण. आणि दररोज मुलांना सगळे सगळे क्रिया कशी असावी याची लहानपणापासून घडवून देतो. कारण लहान मूल म्हणजे एक मातीचा गोळा आहे आणि त्या गोळ्याला आकार चांगला देण्याचं काम रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल व मांडवे ही संस्था घडवण्याचं काम करते. कारण देशाचं काही काहीतरी ऋण आपल्याला आहे आणि ते ऋणाचं आपण कुठं फेड करायचं ह्या माध्यमातून शिक्षणाच्या द्वारा आपण फेडण्याचा प्रयत्न करतो. सर्व पत्रकार बंधू इथं उपस्थित राहिले, आमच्या बोलवण्याला मान दिला, इथं उपस्थित राहिले, त्यामुळे सर्व पत्रकाराचं प्रथमशा शतशः आभारी आहे. असंच प्रेम आमच्यावर राहावं हीच विनंती करून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिनेंद्र.
पत्रकार दिनाचं औचित्य साधून सहा जानेवारीच्या ऐवजी नऊ जानेवारीला कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमासाठी पत्रकार बंधू म्हणजे मित्र, त्या पत्रकारामध्ये मित्र आहेत, वडीलधारी मा पत्रकार आहेत, मला मार्गदर्शन करणारे देखील त्यात पत्रकार आहेत. आज ह्या सर्व पत्रकारांमध्ये फक्त एक थोडंसं वाईट वाटतं की आमचे गुरु म्हणजे जे मला शिकवायला होते ते पत्रकार होते, वाघंबरे सर फक्त गैरहजर राहिल्याबद्दल थोडी खंत वाटते. तसेच आपण सर्वजण आमच्या रत्नत्रय परिवाराच्या शब्दाला मान देऊन इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी संस्थेच्या वतीने आभार मानतो.
आणि जर बाकीचे नाही तर बाहेरच्या एका काढून द्या म्हणून.
तसेच या कार्यक्रमासाठी स्टेज मंचवर सर्वजण प्रमुख पाहुणे उपस्थित राहिले त्यांचेही मी आभार मानतो. आणि छोटासा लाईटली नाश्त्याचा कार्यक्रम घेऊन कार्यक्रम संपला असं मी झाल्यानंतर डिक्लेअर करतो.